नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, ही न्यूज आजच आलेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना VETERINARY करायचं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी अगदी ॲप्लिकेशन जे फॉर्म असतात ते भरण्याची तारीख आजपासून चालू झालेली आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, हे पूर्णपणे मी ही पूर्ण डेट पण तुम्हाला इथे दाखवत आहे की ऑनलाईन अर्ज सुरू 2 जुलैला आजपासून चालू झालेले आहेत आणि त्याची शेवटची तारीख ही 12 जुलै असणार आहे. आणि त्यानंतर कसं वेळापत्रक असणार आहे ते पण अगदी तुम्हाला मी यूट्यूबच्या मार्फत सांगणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण सेंड करा. तर त्यानंतर जेव्हा 12 जुलैला आपली जी लास्ट डेट आहे, त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट हे 23 जुलैला येणार आहे. त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट 31 जुलैला लागणार आहे. त्याचबरोबर रिजन जो कोठा असतो राऊंड 1चा, त्यातलं 2 ते 6 ऑगस्टपर्यंत चालणार आहे आणि त्यानंतर रिजन कोठा अलॉटमेंट रिपोर्टिंग 12 ऑगस्टपर्यंत राहणार आहे आणि स्टेट कोठा राऊंड 1चा ऑप्शन्स हे 20 ते 24 ऑगस्टपर्यंत असणार आहे आणि त्यानंतर स्टेट कोठा अलॉटमेंट रिपोर्टिंग 30 ऑगस्टपर्यंत राहणार आहे आणि त्यानंतर क्लासेस जे आहेत ते 22 सप्टेंबरनंतर चालू होणार आहेत. आणि राऊंड 2 आणि राऊंड 3बद्दल पण तुम्हाला जर माहिती हवी असेल VETERINARYसाठी तर तुम्ही मला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे. अगदी तुम्ही त्याला क्लिक होऊन जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी VETERINARY आपल्या महाराष्ट्रामध्ये करायचं आहे आणि गव्हर्नमेंट म्हणून कॉलेजमधून करायचं आहे, तर ज्या विद्यार्थ्यांचे मार्क 350 अबोव असतील त्या विद्यार्थ्यांनी मला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला अगदी महाराष्ट्रामध्ये आपले जे गव्हर्नमेंट कॉलेज आहेत VETERINARYचे त्यामधून तुम्हाला मी नक्कीच सीट अलॉट करून देईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना काही कारणास्तव मार्क कमी येत असतील आणि त्यांना VETERINARY करायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी सुवर्ण संधी उपलब्ध आहे. तर राजस्थान या ठिकाणी अगदी तुम्हाला 5-5.5 वर्षाचा हा जो कोर्स आहे ते पूर्णपणे 5.5 वर्षाचा कोर्स विथ हॉस्टेल आणि मेस असं हे सगळं मिळून 30 लाखाचं पूर्णपणे पॅकेज आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी राजस्थान हे स्टेट चालत असेल आणि त्यांना हॉस्टेल विथ मेस 30पर्यंतसुद्धा तुम्हाला जर बजेट असेल तर त्या विद्यार्थ्यांनी मला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर दिलेलाच आहे. अगदी अधिक माहितीसाठी तुम्ही अगदी डायरेक्ट कॉल मेसेज करू शकता आणि तुमचं VETERINARY कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.